दादरा आणि नगर हवेली, पश्चिम भारतात वसलेला हा छोटासा पण समृद्ध प्रदेश. इथली संस्कृती तितकीच रंगीबेरंगी आहे जितका की इथला इतिहास. अनेक शतके हा प्रदेश मराठा साम्राज्याच्या अखत्यारीत होता. आपल्या शौर्यासाठी आणि प्रशासकीय कौशल्यासाठी प्रसिद्ध असलेल्या मराठ्यांनी दादरा आणि नगर हवेलीच्या सांस्कृतिक वारशावर एक अमिट छाप सोडली. पण अठराव्या शतकात बदलचे वारे वाहू लागले. सतराशे एकोणसत्तर मध्ये त्यावेळची एक प्रमुख वसाहतवादी शक्ती असलेल्या पोर्तुगीजांनी दादरा आणि नगर हवेलीवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. या घटनेने या प्रदेशात दीडशे वर्षाहून अधिक काळ टिकणाऱ्या पोर्तुगीज प्रभावाची सुरुवात झाली. पोर्तुगीजांच्या काळात चर्च, किल्ले आणि इतर वास्तुकलेचे नमुने बांधले गेले, ज्यामुळे या प्रदेशाच्या स्वरूपात एक वेगळीच युरोपियन झलक दिसून येते. मराठा आणि पोर्तुगीज यांच्या प्रभावांचे हे मिश्रण आजही दिसून येते. पोर्तुगीज राजवटीत दादरा आणि नगर हवेलीतील लोकांचे जीवन सुखदुःखाचे होते. पोर्तुगीजांनी नवीन शेती पद्धती आणि व्यापारी मार्ग आणले, पण त्याच्याबरोबर त्यांनी त्यांची भाषा, धर्म आणि जीवनशैलीही लादली. यामुळे संस्कृतींचा एक गुंतागुंतीचा खेळ सुरू झाला, ज्यात स्थानिक लोक त्यांच्या स्वतःच्या परंपरा जपत नवीन परिस्थितीशी जुळवून घेत होते. वसाहतवादी राजवटीपासून मुक्तीची तळमळ अखेर प्रतिकाराच्या ज्वारांना भडकवणारी ठरली. विसावे शतक हे जगभरात मोठ्या उलथापालथीचे आणि बदलाचे काळ होते. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत हा इतर वसाहतवादी देशांसाठी आशेचा किरण बनला. दादरा आणि नगर हवेलीतील पोर्तुगीज राजवटीपासून स्वातंत्र्यासाठी लढा एकोणीसशे पन्नासच्या दशकात तीव्र झाला. भारताच्या स्वातंत्र्यापासून प्रेरणा घेऊन आणि स्वनिर्णयाची तळमळ बाळगून दादरा आणि नगर हवेलीतील लोक पोर्तुगीज राजवटीविरुद्ध उभे राहिले. के जी बडलानी यांसारख्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नेतृत्वाखाली या संघर्षाने जोर धरला. पोर्तुगीज राजवटीपासून दादरा आणि नगर हवेलीची सुटका करून घेण्यात एकोणीसशे चौपन्नास मध्ये या स्वातंत्र्य लढ्याला यश आले. या विजयाने या प्रदेशाच्या इतिहासात एक टर्निंग पॉइंट निर्माण केला. एकोणीसशे चौपन्नास ते एकोणीसशे एकोणसाठ पर्यंत दादरा आणि नगर हवेली ही एक स्वतंत्र संस्था म्हणून अस्तित्वात होती, ज्याचे शासन स्थानिक नेत्यांच्या एका गटाकडे होते, ज्यांना मुक्त दादरा आणि नगर हवेलीची वरिष्ठ पंचायत म्हणून ओळखले जात असे. स्वशासनाचा हा काळ प्रदेशाच्या राजकीय जाणीवेला आकार देण्यात महत्त्वाचा ठरला. अखेर एकोणीसशे एकोणसाठ मध्ये लोकांचे दीर्घकाळाचे स्वप्न पूर्ण करत दादरा आणि नगर हवेलीचा भारतात केंद्रशासित प्रदेश म्हणून विलिनीकरण झाले. या एकत्रीकरणाने या प्रदेशासाठी विकासाचे, प्रगतीचे आणि भारतीय प्रजासत्ताकात एकतेचे आश्वासन देणारे एका नवीन युगाची सुरुवात झाली.
गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यांच्या दरम्यान वसलेले दादरा आणि नगर हवेली हे एक भूवेष्टित केंद्रशासित प्रदेश आहे. आकाराने लहान असूनही येथे वैविध्यपूर्ण भौगोलिक वैशिष्ट्ये आहेत. पश्चिम घाट, जो त्याच्या पश्चिम सीमेवरून जातो, तो या प्रदेशाला एक नयनरम्य पार्श्वभूमी प्रदान करतो. उंचवटे, सुपीक दर्या आणि वळण घेत वाहणारी दमणगंगा नदी हे या प्रदेशाचे वैशिष्ट्य आहे, जी येथील शेतीसाठी जीवनरेखा आहे. या अनोख्या भूगोलामुळे येथे समृद्ध जैवविविधता निर्माण झाली आहे. विविध प्रकारच्या वनस्पती आणि प्राण्यांचे घर असलेले दाट जंगल प्रदेशाच्या मोठ्या भागात पसरले आहे, जे निसर्गप्रेमींसाठी एक स्वर्ग आहे. दादरा आणि नगर हवेलीतील लोकसंख्या जितकी वैविध्यपूर्ण आहे, तितकीच येथील भूमी देखील आहे. वारली, कोकणा आणि डोडिया जमातींचे आदिवासी समुदाय लोकसंख्येचा एक महत्त्वाचा भाग आहेत. या समुदायांनी त्यांच्या अनोख्या परंपरा, भाषा आणि जीवनशैली जपल्या आहेत, ज्यामुळे या प्रदेशाच्या सांस्कृतिक समृद्धीत भर पडली आहे. दादरा आणि नगर हवेलीची अधिकृत भाषा मराठी आहे, जी मराठा साम्राज्याशी असलेल्या प्रदेशाच्या ऐतिहासिक संबंधांचे प्रतिबिंब आहे. तथापि गुजराती, हिंदी आणि आदिवासी भाषा देखील मोठ्या प्रमाणात बोलल्या जातात. दादरा आणि नगर हवेलीतील साक्षरता दरात गेल्या काही वर्षांत लक्षणीय सुधारणा झाली आहे. शेती हा दादरा आणि नगर हवेलीच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. दमणगंगा नदीने समृद्ध झालेली सुपीक जमीन आणि अनुकूल हवामानामुळे येथे विविध प्रकारची पिके घेतली जातात. प्रदेशाचे मुख्य अन्न असलेल्या भाताची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. पावसाळ्यात हिरवीगार भाताची शेते पाहणे म्हणजे या प्रदेशाच्या कृषी कौशल्याचे दर्शन घेण्यासारखे आहे. भाताबरोबरच नाचणी, कडधान्ये आणि भाजीपाला ही इतर महत्त्वाची पिके आहेत. आंब्याच्या बागा हे एक सामान्य दृश्य आहे आणि हा प्रदेश त्याच्या गोड आणि रसाळ आंब्यांसाठी ओळखला जातो. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत वाढवण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी सरकार फलोत्पादन आणि फुलशेतीला चालना देत आहे. वनीकरणाचीही प्रदेशाच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाची भूमिका आहे. दादरा आणि नगर हवेलीची जंगले लाकूड, बांबू आणि इतर वन उत्पादनांचा स्रोत आहेत, जी लोकसंख्येच्या एका वर्गाला उपजीविका पुरवतात. तथापि या महत्त्वाच्या परिसंस्थांचे दीर्घकालीन आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी शाश्वत वन व्यवस्थापन पद्धतींची आवश्यकता आहे, याबद्दल जागरूकता वाढत आहे.